नमस्कार. दिनांक नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र शासनाने एक नवीन अधिसूचना जाहीर केलेली आहे आणि या अधिसूचनेनुसार प्रोबेट असेल, वारसा हक्क असेल, याकरता विशेषतः विधवांना जी देय न्यायालयीन शुल्क असतं ते पंच्याहत्तर हजारावरून दहा हजारापर्यंत कमी करण्यात आलेलं आहे. आता याचा नक्की काय उपयोग होईल आणि या सगळ्यातल्या खऱ्या समस्या काय असतात याच्यावर मी सविस्तर लेख याआधीच लिहिलेला आहे. आपल्यापैकी अनेकांनी तो वाचला असेल. जर आपल्याला तो लेख आणि इथून पुढचे सगळे अपडेट्स हवे असतील तर आपण आपलं नाव या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या व्हॉट्सॲप क्रमांकावर पाठवावे, जेणेकरून आपल्याला त्या समूहात सामील करून घेण्यात येईल आणि पुढचे अपडेट्स तुम्हाला मिळत राहतील. तर आता याचा नक्की काय उपयोग होईल आणि याच्या खऱ्या समस्या कुठल्या याच्यावर माझं लेखन आधी करून झालेलं आहे. पण हा व्हिडिओ करायचा मुख्य उद्देश असा की ही अधिसूचना जाहीर झाल्यापासून अनेक अनेक मेसेजेस म्हणा, व्हिडिओ म्हणा, पोस्ट म्हणा हे समाज माध्यमांवर फिरत आहेत आणि त्यापैकी अनेक पोस्ट म्हणा, मेसेजेस म्हणा, व्हिडिओज म्हणा माझ्यापर्यंत आले, मला पाठवले गेले आणि त्या अनुषंगाने बरेचसे प्रश्न किंवा बराचसा संभ्रम याच्याबद्दल जो निर्माण झालेला आहे तो माझ्या लक्षात आला. आणि या संभ्रम दूर करण्याकरता किंवा या सगळ्या प्रश्नांना उत्तरं देण्याकरता म्हणून हा स्वतंत्र व्हिडिओ मी बनवलेला आहे. आता या अधिसूचनेबद्दल सगळ्यात मोठा आक्षेप जो आहे तो काही लोकांचं असं म्हणणं आहे की हा कलम सेहेचाळीस अंतर्गत ही अधिसूचना काढण्यात आलेली आहे, त्यामुळे याचा फायदा फक्त वैवाहिक किंवा मॅट्रिमोनियल प्रकरणांकरता होईल. तर माझ्या मते हे शंभर टक्के चूक आहे, कारण न्यायालयीन शुल्क कायदा कलम सेहेचाळीस जर आपण वाचलं तर ते कलम सेहेचाळीस आहे राज्याचे न्यायालयीन शुल्क कमी करण्याबाबतच्या अधिकारांबाबत. त्यामध्ये वैवाहिक किंवा इतर अशा प्रकरणांमध्ये कोणताही भेद करण्यात आलेला नाही. त्यामुळे ही अधिसूचना फक्त वैवाहिक किंवा मॅट्रिमोनियल प्रकरणांपुरती मर्यादित आहे असं किमान मला तरी वाटत नाही. पुढचा महत्त्वाचा आक्षेप अजून लोकांना असं वाटतंय की आता ही अधिसूचना जाहीर झाली, मग याच्याप्रमाणे अजून काही पुढे जी आर येईल, शासन निर्णय येईल आणि मग त्याची अंमलबजावणी सुरू होईल. तर माझ्या दृष्टीने हे सुद्धा शंभर टक्के चुकीचं आहे. कारण जर आपण कलम सेहेचाळीस बघितलं आणि त्याचे जर त्यातले शब्द बघितले तर त्यामध्ये असं स्पष्ट करण्यात आलेलं आहे, the state government may from time to time by notification in the official gazette. म्हणजे शासनाला वेळोवेळी आपलं जे राजपत्र आहे त्यामध्ये नोटिफिकेशन म्हणजे अधिसूचना काढून हे जाहीर करता येईल किंवा या कोर्टफीच्या रकमा ज्या आहेत त्याच्यात सवलती देता येतील.
आता ज्या अर्थी नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीसला ही अधिसूचना प्रसिद्ध झालेली आहे त्या अर्थी या कलमामधली जी कायदेशीर तरतूद आहे त्याची पूर्तता झालेली आहे आणि त्या अधिकारांचा वापर करून ज्या अर्थी अधिसूचना काढण्यात आली त्या अर्थी ती अधिसूचना आता अंमलात येईल आणि ती अधिसूचना अंमलात येण्याकरता अजून कोणतीही कायदेशीर कार्यवाही करायची गरज नाही असं किमान माझं तरी मत आहे. आता अजून एक प्रश्न याच्याबद्दल उद्भवतो की ही जी सवलत आहे ती फक्त विधवांना देण्यात आलेली आहे. मग काही प्रकरणांमध्ये समजा विधवांबरोबर बाकी काही अर्जदार असतील किंवा काही प्रकरणांमध्ये अनेक वारसांपैकी एक वारस विधवा महिला असेल, पण वारस दाखला म्हणा किंवा प्रोबेट म्हणा हे महिला त्या विधवा महिलेबरोबर इतर वारसांच्या सुद्धा नावे जर देण्याचा आदेश झाला तर ही सवलत लागू होईल का? आता या सवलतीचं जर आपण वाचन केलं तर ती सवलत फक्त आणि फक्त विधवा महिलांपुरती मर्यादित आहे. म्हणजे ज्या प्रकरणांमध्ये अर्जदार विधवा महिला आहे आणि अंतिम आदेश सुद्धा त्या विधवा महिलेपुरता मर्यादित असेल तरच ही सवलत लागू होणार आहे. जर विधवा महिलेबरोबर इतर काही वारस किंवा मृत्यूपत्रातले लाभार्थी असतील, त्यांचा संयुक्त अर्ज असेल आणि त्या अर्जाच्या अनुषंगाने संयुक्त आदेश होत असेल तर माझ्या मते तरी या अधिसूचनेचा फायदा अशा प्रकरणांमध्ये मिळणार नाही. याच्यानंतर अजून एक संभ्रमाचा मुद्दा आहे जो अजून कोणाच्या लक्षात आलेला नाहीये, पण मला आपल्यासमोर मांडावा असं वाटतो. तो म्हणजे आज रोजी जी प्रकरणं प्रलंबित आहेत, म्हणजे नऊ ऑगस्टच्या आधी प्रकरण दाखल तर झालेलं आहे पण मंजूर झालेलं नाहीये, किंवा दाखल होऊन मंजूर झालेलं आहे पण तसा दाखला देण्यात आलेला नाहीये, अशा प्रकरणांना कोणत्या दराने न्यायालयीन शुल्क लावणार? आता साधा तर्क किंवा माझं मत जर तुम्ही विचाराल तर न्यायालयीन शुल्क ज्या दिवशी देय होतं म्हणजे पेएबल होतं त्या दिवशी जी कायदेशीर तरतूद अस्तित्वात आहे ती कायदेशीर तरतूद अंमलात आणून त्याच्याप्रमाणे न्यायालयीन शुल्काची आकारणी केली पाहिजे. म्हणजे नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस नंतर जे आदेश होतील त्यांना तर याचा फायदा मिळेल शंभर टक्के, पण ज्यांचे आदेश नऊ ऑगस्ट चोवीसच्या आधी झाले पण ज्यांनी न्यायालयीन शुल्क अजूनपर्यंत भरलेलं नाहीये अशा लोकांचं काय होणार? याबाबत अजूनही संभ्रम आहे. माझं मत विचाराल तर मगाशी मी म्हटल्याप्रमाणे ज्या दिवशी न्यायालयीन शुल्क देय होतं त्या दिवशीच्या कायदेशीर तरतुदीचा अंमल दिला गेला पाहिजे. म्हणजे माझ्या मतानुसार या तारखेपासून पुढे ज्या ज्या लोकांना अशा प्रकरणांकरता न्यायालयीन शुल्क किंवा कोर्ट फी भरायची असेल त्यांना या सवलतीचा फायदा मिळाला पाहिजे. पण हा एक वादाचा मुद्दा आहे.
प्रत्येक न्यायालयीन न्यायालयातला प्रत्येक कर्मचारी, अधिकारी यांचे याबद्दल विविध विचार किंवा दृष्टिकोन असू शकतात. आणि हे टाळण्याकरता जेव्हा तुम्ही एवढी मोठी अधिसूचना काढता तेव्हा या गोष्टीचं दोन ओळीचं स्पष्टीकरण दिलं असतं तर हे सगळं भानगड झाली नसती. म्हणजे अधिसूचना तुम्ही काढताय ना, तुम्ही न्यायालयीन शुल्क माफ करताय ना, मग ते इथून पुढे किंवा मग आदेश आधी झालेला असला किंवा नंतर झालेला असला तरी या सगळ्या संभाव्य गोष्टी ज्या आहेत त्याचा विचार करून त्या सगळ्याचा समावेश करून जर हे सगळं स्पष्टीकरण त्या अधिसूचनेमध्येच आलं असतं तर हा संभ्रम निर्माण झालाच नसता. पण दुर्दैवाने अजून तरी त्या अधिसूचनेमध्ये तसं काही मला तरी दिसून आलं नाही. त्यामुळे हे दरम्यानच्या काळातली प्रलंबित असलेली प्रकरणं जी आहेत त्यांच्याबद्दल हा वाद निश्चितपणे निर्माण होऊ शकतो. आपल्याला या अधिसूचनेची माहिती देणारा हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला अवश्य कळवा. याबद्दल आपले काही प्रश्न किंवा शंका असतील किंवा आपले इतर काही प्रश्न किंवा शंका असतील तर ते आपल्या कमेंट्समध्ये अवश्य विचारा. आणि माझ्या ऑफिसशी संपर्क करायचा असेल तर त्याच्याकरता एक स्वतंत्र व्हॉट्सॲप क्रमांक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आलेला आहे. तिथे तुम्ही व्हॉट्सॲप मेसेजेस करू शकता. कृपया त्या क्रमांकावर कॉल करू नका, तिथे कॉल स्वीकारले जात नाहीत. धन्यवाद.